नमस्कार, आज आपण मकरसंक्रांती विशेष तिळाची वडी तयार करणार आहोत. या वडीला रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे आणि मस्त अशी मऊसूत तयार झालेली आहे. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतकी ही मऊसूत तयार झालेली आहे. कोणत्याही प्रकारचा गुळाचा पाक तयार न करता आज ही वडी तयार केलेली आहे, त्यामुळे पाकाचं टेन्शन न घेता कोणालाही जमेल इतकी ही बनवायला सोपी आहे. ही वडी बनवताना मी भरपूर तीळ आणि शेंगदाण्याचा वापर केलेला असल्यामुळे खूपच पौष्टिक तयार झालेली आहे. आता सध्या थंडीचे दिवस चालू आहे, त्यामुळे शरीराला तीळ खाल्लेले खूपच चांगले असतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्ही या मकर संक्रांतीला अशी अगदी मऊसूत आणि फटाफट तयार होणारी गुळाचा पाक तयार न करता तिळाची वडी एकदा नक्की करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. विशेष म्हणजे ही तिळाची वडी अजिबात खराब होत नाही, पंधरा ते वीस दिवस हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकते. चला तर वेळ न घालवता तिळाची वडी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी तिळाची वडी तयार करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊयात. मी या ठिकाणी एक वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. ज्या वाटीने शेंगदाणे मोजून घेतले अगदी सेम त्याच वाटीने एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे तीळ मी बिना पॉलिशचे वापरत आहे, तुम्ही पॉलिशचे तीळ वापरले तरीसुद्धा चालेल. आता शेंगदाणे आणि तीळ मोजून घेतलेल्या सेम वाटीने दोन वाट्या बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना साधाच गूळ घ्यायचा आहे, चिकीचा गूळ अजिबात वापरायचा नाही. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना, त्या चमच्याने दोन चमचे साजूक तूप देखील घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे, म्हणजे तुमची तिळाची वडी कशी अगदी परफेक्ट होईल, प्रमाण कुठेही कमी जास्त होणार नाही. तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही एखादी वाटी वापरा, अगदी सेम त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या, म्हणजे तुमची तिळाची वडी अगदी परफेक्ट तयार होईल. आता मी अशा प्रकारच्या स्टीलच्या ताटामध्ये वडी सेट करणार आहे, त्यामुळे सर्वात अगोदर ह्या ताटाला व्यवस्थित सर्व बाजूनी तूप ग्रीस करून घेऊयात. म्हणजे कसं तिळाची वडी तयार झाली की ती अगदी व्यवस्थित डिमोल्ड होईल, अजिबात कुठेही मध्येच ताटाला चिटकून राहणार नाही. आता लगेचच वडी बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी सर्वात अगोदर तीळ आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये घेतलेले एक वाटी शेंगदाणे घालायचे आहेत आणि अगदी मंद ते मध्यम आचेवरती साल सुटेपर्यंत खरपूस आणि खमंग शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना अजिबात घाई करायची नाही, चांगले खरपूस भाजून घ्या, म्हणजे तुमची तिळाची वडीसुद्धा खायला अतिशय खमंग आणि खुसखुशीत तयार होईल. चला तर मस्त असे सतत हलवत भाजून घेऊयात.
अशा प्रकारे अगदी साल सुटेपर्यंत आणि छान असे डाग पडेपर्यंत मी शेंगदाणे खरपूस आणि खमंग भाजून घेतलेले आहेत. आता असे हे भाजून घेतलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करायला साईडला ठेवून देऊयात. शेंगदाणे भाजून झाले की लगेचच घेतलेले एक वाटी तीळ देखील अगदी कमी आचेवरती तीन ते चार मिनटं खरपूस आणि खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ जास्त डार्क रंगावरती भाजायचे नाहीत, नाहीतर काय होतं बऱ्याच वेळा तीळ जास्त भाजले जातात, त्यामुळे तिळाची वडी खायला कडवट लागते. त्यामुळे लक्षात ठेवा, तीळ अगदी कमी आचेवरती तीन ते चार मिनटं हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, जास्त रंग रंग बदलू द्यायचा नाही. हे पहा, अशा प्रकारे तीळ देखील अगदी मस्त असे भाजून घेतलेले आहे, हलकासा रंग बदललेला आहे. अगदी ह्याच रंगावरती तुम्हाला देखील भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजून घेतलेले तीळ देखील एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड करायला साईडला ठेवून देऊयात. भाजून घेतलेले शेंगदाणे मस्त असे थंड झालेले आहेत. आता या शेंगदाण्यांची जेवढी जमतील ना तेवढी आपल्याला वरची टरफलं काढून घ्यायची आहेत. जर तुम्हाला टरफलं काढायची नसेल तर नाही काढले तरीसुद्धा चालेल, पण काढले तर तुमची तिळाची वडी अजूनच छान तयार होईल. हे पहा, अशा प्रकारे शेंगदाणे पूर्णपणे थंड झाल्यानंतर टरफले आरामशीर निघतात. अशा प्रकारे मी शेंगदाण्याची जेवढी जमतील तेवढी टरफलं काढून घेतलेली आहे. थोडीशी टरफल राहिली तरी काहीच हरकत नाही. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणे जे आहेत ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि मिक्सरला मिक्सर बंद चालू बंद चालू करून मस्त अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, एकदम देखील बारीक न करता थोडंसं आपला जाड रवा कसं असतो ना त्याप्रमाणे रवा ठेवायचा आहे. मिक्सर जास्त वेळ चालू ठेवून हे बारीक करायचं नाही, नाहीतर काय होतं शेंगदाण्यामधलं तेल रिलीज होतं आणि ह्या शेंगदाण्याच्या म्हणजे शेंगदाण्याच्या पावडरचा गोळा तयार होतो. त्यामुळे लक्षात ठेवा, मिक्सर बंद चालू बंद चालू करूनच आपल्याला शेंगदाण्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे शेंगदाण्याची पावडर मस्त अशी मी रवाळ तयार करून घेतलेली आहे, अगदी छान अशी तयार झालेली आहे. एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता ह्याच पद्धतीने भाजून घेतलेले एक वाटी तीळ देखील आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तीळ बारीक करताना सुद्धा सेम प्रोसेस, एकदम मिक्सर चालू न करता बंद चालू बंद चालू करत आपल्याला रवाळ असे तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम पावडर देखील तयार करायची नाही, लक्षात ठेवा. अशा प्रकारे तीळ देखील मस्त असे मी बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता, अगदी बारीक पावडर न करता थोडेसे रवाळच ठेवलेले आहेत. शेंगदाण्याची पावडर काढून घेतलेल्या ताटामध्येच या तिळाची पावडर देखील घालायची आहे. आता ही तिळाची पावडर आणि शेंगदाण्याची पावडर जी आहे ते अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही या पावडरमध्ये ना एक चमचा वेलची पावडर किंवा थोडंसं सुंठसुद्धा किसून घालू शकता, जायफळ किसून घालू शकता तुमच्या आवडीनुसार. पण आज मी या ठिकाणी वेलची, जायफळ किंवा सुंठ काहीही न घालता प्लेन तिळाची वडी तयार करणार आहे. आता ह्या ठिकाणी वडी तयार करण्यासाठी लागणारं जे सुकं मिश्रण आहे ना ते तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच गूळ वितळून घ्यायला सुरुवात करणार आहोत.
गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये घेतलेलं दीड चमचा साजूक तूप घालायचं आहे. आता साजूक तूप चांगलं वितळलं की लगेचच आपण जो दोन वाट्या गूळ घेतला होता ना तो सर्व गूळ आपल्याला कढईमध्ये घालायचा आहे आणि तुपासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे, मेल्ट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तिळाची वडी तयार करण्यासाठी गुळाचा पाक अजिबात करायचा नाही, लक्षात ठेवा. फक्त गूळ वितळूनच घ्यायचा आहे, ही खास महत्त्वाची टिप्स आहे. आणि अजून एक म्हणजे गूळ घेताना चिक्कीचा गूळ न घेता साधाच गूळ वापरायचा आहे. शक्यतो असा बारीक बारीक कापून घ्या, म्हणजे कसं लवकर वितळेल आणि गुळाचा पाक वगैरे अजिबात तयार न करता आपण ही तिळाची वडी आज तयार करणार आहोत. एक वाटी शेंगदाण्यासाठी आणि एक वाटी तिळासाठी त्याच वाटीने मोजून बरोबर दोन वाट्या गूळ घ्या, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. चला तर मध्यम आचेवरती आता हा घातलेला संपूर्ण गूळ पूर्णपणे वितळून घेऊयात. हे पहा, या ठिकाणी संपूर्ण दोन वाटी गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. गुळाचे खडे अजिबात शिल्लक राहिलेले नाही. आता असा गूळच फक्त वितळून घ्यायचा आहे, गुळाचा पाक वगैरे अजिबात तयार करायचा नाही. असा गूळ चांगला वितळला की गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती आपण जे शेंगदाणा आणि तिळाच्या पावडरचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते संपूर्ण मिश्रण या वितळलेल्या गुळामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आता इथून पुढे आपल्याला हात फटाफट चालवायचा आहे. हे घातलेले जे सुकं मिश्रण आहे ते फटाफट या वितळलेल्या गुळामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन सेकंदामध्ये पटकन मिक्स करून घ्या. हे पहा, अशा प्रकारे हे मिक्स झालं ना की लगेचच गॅस बंद करायचा आहे. गॅस आता ह्या ठिकाणी कुठेही चालू ठेवायचा नाही. एकदा का हे सुकं मिश्रण गुळाच्या वितळलेल्या गुळामध्ये मिक्स झालं ना की लगेच गॅस बंद करायचा. जर तुम्ही गॅस भरपूर वेळ चालू ठेवला ना तर तुमचं मिश्रण कढईला सुद्धा खालून लागेल, त्यासोबतच फारच कडक तयार होईल, कारण आपण ह्यामध्ये गूळ घातलेला आहे. जसं जसं गुळाचं मिश्रण असतं ना ते ह्या सुक्या मिश्रणामध्ये मिक्स होतं त्याप्रमाणे हे थोडं थोडंसं मिश्रण जे आहे ते घट्ट होत जातं. हे पहा, अशा प्रकारे मस्त असा आपल्याला या मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे, अगदी परफेक्ट. आता ह्यामध्ये आपण अर्धा चमचा साजूक तूप घालणार आहोत आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, ह्या पद्धतीने अगदी ह्याच पद्धतीने मिश्रणाचा गोळा तयार झाला पाहिजे. हे हे पहा, या ठिकाणी तिळाची वडी तयार करण्यासाठी लागणारे जे मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. यापेक्षा जास्त घट्ट करायचं नाही, अगदी ह्याच पद्धतीने तयार करायचं आहे. असं जेव्हा तुमचं मिश्रण तयार होईल ना तेव्हा लगेचच आपण तूप ग्रीस करून घेतलेल्या स्टीलच्या थाळीमध्ये हे फटाफट गरमागरम मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि पटकन असं स्पॅच्युलाने एकसारखं असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. ही कृती गरम गरम असतानाच करायची आहे, कारण हे मिश्रण थंड झालं की थोडंसं कडक व्हायला सुरुवात होते, त्यामुळे गरम गरम असतानाच व्यवस्थित स्प्रेड करून घ्या. हे पहा, या पद्धतीने.
हे पहा, अशा प्रकारे मस्त असं स्टीलच्या थाळीवरती हे मिश्रण मी एकसारखं स्प्रेड करून घेतलेलं आहे, पसरवून घेतलेलं आहे परफेक्ट. आता हे मिश्रण जे आहे तिळाच्या वडीचं, ही तिळाची वडी जी आहे ती आता फार गरम आहे, त्यामुळे अगदी गरम गरम असतानाच कट करायची नाही. थोडंसं आपण एक चार पाच मिनटं थंड होऊन देऊयात, त्यानंतर आपण ह्या तिळाच्या वडीला कट मारून घेऊयात. पूर्ण देखील थंड होऊ द्यायची नाही, लक्षात ठेवा. हलकीशी तिळाची वडी गरम गरम असतानाच याला कट मारून घ्यायचे आहेत. जर तुम्ही पूर्ण थंड करून कट मारायला गेलात तर व्यवस्थित कट होणार नाही, त्याचे फारच तुकडे पडतील. त्यामुळे लक्षात ठेवा, हलकीशी गरम गरम असतानाच आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. आता एक चार ते पाच मिनिटांनाच तिळाची वडी हलकीशी थंड झालेली आहे, पूर्ण देखील थंड झालेली नाही, हलकीशी गरम आहे. आता थोडीशी गरम गरम असतानाच आपण सुरीच्या मदतीने ह्याला कट करून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इतर डायमंड शेपसुद्धा देऊ शकता ह्या वडीला. मी आज चौकोनी शेपमध्ये मध्यम आकाराच्या ह्या वड्या कट करून घेणार आहेत. हे पहा, अशा प्रकारे मी वडी चांगली मस्त अशी कट करून घेतलेली आहे. थोडी गरम होती त्यामुळे अगदी व्यवस्थित कट झालेली आहे, अजिबात कुठेही मध्येच तुकडे पडलेले नाहीत. आता ही वडी अशी चांगली कट करून झाली ना की साधारणतः एक अर्धा ते पाऊण तास अशीच पंख्याखाली ठेवून द्यायची आहे. म्हणजे कशी पूर्णपणे वडी थंड होईल आणि चांगली सेट होईल, त्यामुळे वडी मस्त अशी डिमोल्ड होईल, अजिबात मध्येच कुठे वड्या तुटणार नाही, अख्ख्याच्या अख्ख्या निघतील. चला तर एक अर्धा ते पाऊण तास पंख्याखाली अशीच थंड करून देऊयात. या ठिकाणी एक तास झालेला आहे. माझी बाकीची सर्व कामे कामं मी आवरून घेतली आणि वडी पूर्णपणे पंख्याखाली मी थंड करून घेतलेली होती. हे पहा, वडी अतिशय थंड झालेली आहे आणि मस्त अशी सेट देखील झालेली आहे. आता आपण ही वडी ताटामधून डिमोल्ड करून घेऊयात. जो कडेचा भाग आहे ना तो आपण सुरीच्या मदतीने काढून घेऊयात. आता तुम्हाला मी वड्या डिमोल्ड करून दाखवते. हे पहा, वड्या अगदी व्यवस्थित अशा निघत आहे, कुठेही मध्येच तुटत नाही. अख्ख्याच्या अख्ख्या वड्या आपल्या या ठिकाणी निघालेल्या आहेत. व्यवस्थित ताटाला तूप ग्रीस करून घेतलेलं होतं, त्यामुळे कुठेही मध्येच वडी चिटकलेली नाही, अख्खीच्या अख्खी निघालेली आहे. वडी पहा मस्त अशी खुसखुशीत आणि जाळीदार तयार झालेली आहे आणि मस्त अशी मऊसूत तयार झालेली आहे. कारण आपण या ठिकाणी गुळाचा पाक वगैरे अजिबात तयार केलेला नाही, फक्त गूळ वितळून घेतला आणि लगेचच हे सुकं मिश्रण घातलेलं आहे, त्यामुळे अगदी मऊसूत अशी ही तिळाची वडी तयार झालेली आहे. मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील ना इतकी ही मऊसूत वडी आहे आणि खायला ना खूपच चविष्ट लागते आणि बनवायला अजिबात वेळ लागत नाही, कोणीही बनवू शकेल इतकी सोपी आहे. फक्त लक्षात ठेवायचं, प्रमाण कोणत्याही एकाच वाटीने सर्व साहित्याचं मोजून घ्या, म्हणजे तुमची वडी कुठेही बिघडणार नाही, अगदी हवी तशी मस्त अशी परफेक्टच तयार होणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व वड्या व्यवस्थित अशा डिमोल्ड करून घेणार आहे आणि ताटामध्ये काढून घेणार आहे. वडीला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. मनात येईल ना तेव्हा तुम्ही झटपट असे दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही वडी बनवून खाऊ शकता. आता मकर संक्रांतीचे दिवस चालू आहेत, भरपूर तीळ आणि शेंगदाणे घालून ही वडी बनवा, खायला देखील खूपच पौष्टिक आहे. त्यासोबतच मकर संक्रांतीला सुद्धा तुम्ही ह्या वड्या तयार करून खाऊ शकता. हे पहा, मस्त अशा आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहे. रंग देखील खूपच सुरेख आलेला आहे.
तुम्हाला मी वडी तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकदम मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारी ही तिळाची वडी मस्त अशी खुसखुशीत आणि मऊसूत तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर ह्या मकर संक्रांतीला अशा तिळाच्या खुसखुशीत आणि मऊसूत वड्या एकदा नक्की करून पहा. घरातल्या सर्वांना फारच आवडतील. चला तर असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.